जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्म कल्याणक महोत्सव विश्वभरात साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर जीतो या इंटरनॅशनल संस्थेच्या वतीने जगातील 800 करोड मनुष्य आणि प्राणी यांच्या कल्याणासाठी विश्व नवकार मंत्र दिवस साजरा करण्याचं ठरवण्यात आलंय. यासाठी देशविदेशातील जवळपास 6000 जैन स्थानक आणि मंदिरात सकल जैन समाजाच्या वतीने 9 एप्रिल रोजी सकाळी 8 ते 9:30 पर्यंत सामूहिक नमोकार मंत्राचं पठण करण्याचं आवाहन करण्यात आलंय. यातून जीतो आणि जैन समाजाच्या माध्यमातून 108 देशांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असून जवळपास 1 करोड 8 लाख लोक जोडण्याचा प्रयत्न यातून केला जाणार आहे. जगभरातील जैन बांधव जवळपास 21 लाख वेळा नमोकार मंत्राचं उच्चारण करणार असल्याचं सकल जैन समाज आणि विश्व नवकार महामंत्र दिवस आयोजन समितीच्या वतीने सांगण्यात आलं.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी श्रमिक पत्रकारचे अध्यक्ष विक्रम केलबुडे, खजिनदार किरण बनसोडे व सर्व पत्रकारांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी गांधीनाथानंदी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान, वाळीवेस, सोलापूर, 9 एप्रिल सॉरी, या ठिकाणी सकाळी 8 ते 9:36 या वेळेमध्ये नमोकार मंत्राचं सामूहिक पठण त्या ठिकाणी होणार आहे.
9 एप्रिल.
त्या ठिकाणी सकल जैन समाज सोलापूर यांचे सर्व प्रतिनिधी, सर्व समाजातील लोक त्या ठिकाणी येणार आहेत आणि तो कार्यक्रम मंत्रपठणाचा, नमोकार मंत्राचा त्या ठिकाणी होणार आहे. त्या दिवशी त्यावेळेस जितो जी आमची संघटना आहे, जैन संघटना, त्यांनी ते आव्हान केलेलं आहे आणि याच्यासाठी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून सर्व लोकांनी त्याच्यामध्ये विविध सर्व पक्षातील लोकांनी त्याला समर्थन दिलेलं आहे. आणि हा त्यावेळेस त्या दिवशी भारत आणि त्याचबरोबर देशातील जवळजवळ 178 देशामध्ये नमोकार मंत्राचं पठण होणार आहे. नमोकार मंत्र हा जैन धर्मियामध्ये सर्वात अनादी मंत्र म्हणून त्याला मान्यता आहे. जरी वेगवेगळे पंथ जरी असले तरी या पंथामध्ये जसं एखाद्या गोष्टीवर सर्वजण एक असतात किंवा सर्वांना ते मान्य असतं, त्याच्यामध्ये नमोकार मंत्राचा समावेश होतो. तो आद्य मंत्र आहे, विश्वमंत्र आहे आणि त्याची एक जी शेवटची लाईन आहे की नमो लोये सव्व साहुना, तर त्याचा अर्थ असा आहे की विश्वातील, जगातील सर्व लोकांमधील, सर्व पंथामधील साधूंना नमस्कार, असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून तो विश्व मंत्र किंवा अनादी मंत्र म्हणून त्याला मान्यता आहे. तर त्या ठिकाणी सर्वांचं त्या दिवशी मी सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो.